नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप सारे लेयर्स असणारे अळूवडी बनवणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण अळूवडी बनवत असताना त्याला बेसन पीठ लावून नंतर त्याचा रोल करून ती उकडून घेतो, पण आज जी आपण अळूवडी बनवणार आहोत ती थोडी वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. या ज्या अळूवड्या आहेत त्याचा रोल करून बनवलेल्या नाही आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता याचे लेयर्स अगदी छान असे लेयर झालेले आहेत याच्या. हे पहा, याचा प्रत्येक लेयर जो आहे तो मोकळा होतोय. अगदी मस्त अशा या अळूवड्या बनतात. चला तर पाहूयात कशी बनवायची ही अळूवडी. तर अळूवडी बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर सगळ्यात अगोदर या मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेते. तर इथे मी हिरव्या मिरच्या आहेत ते 6 ते 7 घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या फार तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. यानंतर 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. थोडंसं जिरं घालूयात आणि खूप अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे आणि लसणामुळे आपली अळूवडी खूप छान लागते, त्यामुळे ते जास्त प्रमाणामध्ये घ्यायचे. आणि आता हे वाटण पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे, पाणी न घालताच वाटलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूयात. इथे एक मी बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घेतेय. बेसन पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात आणि हे जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं म्हणजे मिरचीचा ठेचा तो घालून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर आता हे आपण मिक्स करून घेऊयात. तर पाणी घालायच्या अगोदरच हे आपण मिक्स करून घेतोय. थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. तर इथे पहा, मी 3 ते 4 चमचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालतीये. याचबरोबर यामध्ये लिंबाचा रस 2 चमचे घालतीये. चिंचेचा कोळ आणि लिंबाचा रस हे दोन्ही पण मी याच्यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये दोन्हीपैकी एक सुद्धा घालू शकता, पण दोन्ही घातल्यामुळे त्याची टेस्ट छान लागते, त्यामुळे इथे मी दोन्ही सुद्धा घातलेलं आहे. आता याच्यामध्ये लागेल असं थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचं थोडंसं घट्टसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे आता पहा, हे जे बेसनाचं बॅटर आहे ते मी मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी खूप जास्त पातळ किंवा अतिशय घट्टसुद्धा नाही आहे, अशा प्रकारेच बनवून घ्यायचं आहे. आता आपण अळूवडी भरून घेऊयात. तर इथे पहा, मी अळूची पाने घेतलेले आहेत आणि ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. त्याचं पाणी जे आहे ते पूर्णपणे निथळलं गेलेलं आहे. आता ही जी अळूची पाने आहेत ती मी बाजूला ठेवते आणि याच्यातील एकच पान मी ताटामध्ये घेते. तर हे जे पान आहे ते आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. उलट्या बाजूने म्हणजे खालच्या बाजूने याला आपण बेसन पीठ लावून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे मी अळूचं पान ठेवून घेते आणि आता याला बेसन लावून घ्यायचं आहे. तर पहा, सगळ्या बाजूने छान असं याला कोटिंग करून घ्यायचं आहे बेसन पिठाचं.
इथे आता आळूच्या पानाला मी सगळीकडे बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. बेसन पीठ लावल्यानंतर आता याच्यावरून पांढरे तीळ घालून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पिठामध्ये सुद्धा डायरेक्ट पांढरे तीळ घालू शकता, पण मी अशा प्रकारे बेसन पीठ लावल्यानंतर त्याच्यावरून हे पांढरे तीळ घालत आहे. पांढरे तीळ याच्यावरती घालून झाल्यानंतर आता हे पान आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. तर पहा, याचा रोल न करता याच्या वरच्या बाजू आहेत त्या दुमडून घ्यायच्या, खालची बाजू आहे ती दुमडून घ्यायची, कडेच्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्या अशा प्रकारे दुमडून घ्यायच्या आणि आळूच्या पानाला आपल्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. यानंतर या बाजूला आपण बेसन पीठ लावून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित चिकटलं जाईल. तर आता अशा प्रकारे एक मी इथं आळूचं पान भरून घेतलेलं आहे. आता याच्यावरती दुसरं आळूचं पान ठेवून घ्यायचं आहे. पहिलं जसं ठेवलं होतं त्याच्या उलट बाजूने असं दुसरं आपण हे आळूचं पान ठेवून घ्यायचं आहे आणि याला सुद्धा बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. पहा, बेसन पीठ अशा प्रकारेच हवं आहे. खूप जास्त पातळ तर झालं तर बेसन पीठ व्यवस्थित छान लागत नाही आणि आळूवडी जी आहे ती छान बनत नाही, त्यामुळे अशा प्रकारेच या बेसन पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे. इथे आता आळूचं पान भरून झालेलं आहे. आता याच्यावर मी पांढरे तीळ घालून घेते आणि आता हे पान दुमडून घ्यायचं आहे. तर याच्या अगोदरचं जसं पान दुमडलेलं होतं अशाच प्रकारे हे दुसरं पानसुद्धा दुमडून घ्यायचं आहे. वरच्या दोन्ही बाजू त्याच्या ज्या आहेत त्या दुमडून घेतल्यानंतर खालची सुद्धा बाजू दुमडून घ्यायची आहे, साईडच्या दोन्ही बाजू दुमडून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे चौकोनी आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. आता अशाच प्रकारे आपण एक एक पान याच्यावरती भरत जाणार आहोत आणि त्याला दुमडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथे आता मी सगळी जी आळूची पाने आहेत ती भरून घेतलेली आहेत, त्याला बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरून पांढरे तीळ घालते आणि आता ही आपण आळूवडी उकडण्यासाठी ठेवायची आहे. इथे आता सगळे आळूची पाने मी एकावरती एक ठेवून भरून घेतलेले आहेत. वरून पांढरे तीळ घालूयात आणि आता ही वडी आपल्याला उकडून घ्यायची आहे. तर वडी उकडून घेण्यासाठी वडी उकडण्याची चाळण घेतलेली आहे. त्याला तेल लावलं तरी चालेल किंवा नाही लावलं तरी सुद्धा चालेल. आता ही जी भरलेली पाने आहेत ते आपण या चाळणीमध्ये ठेवूयात आणि ही उकडून घ्यायची आहे. तर वडी उकडून घेण्यासाठी पहा, मी एका कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं. पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी याच्यावरती चाळण ठेवते. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून आता या चाळणीवरती झाकण ठेवून घेते आणि 10 ते 15 मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून वडी उकडून घ्यायची आहे. इथे आता 15 मिनिटांनंतर मी आता कढईवरचं झाकण काढते आणि ही जी वडी आहे ती छान अशी उकडली गेलेली आहे. याला बेसन पीठ जे आहे ते हाताला लागत नाहीये. पहा, अगदी मस्त अशी ही वडी उकडली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही चाळण बाजूला ठेवून ही वडी थंड होऊन द्यायची आहे. इथे आता थोड्या वेळानंतर वडी पहा थंड झालेली आहे. अगदी थंड झाल्यानंतरच आपण ती बाजूला काढून घ्यायची. अगदी आरामात अशी ही जी वडी आहे ती आपली बाजूला होते. याला तेल लावलं नव्हतं आपण तरीसुद्धा वडी चिकटलेली नाहीये. आणि आता ही वडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर चौकोनी आकारामध्ये आपण ती कट करून घेणार आहोत. जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला हवे असेल तेवढे तुम्ही करू शकता. तर पहा, अशा प्रकारे उभी कापल्यानंतर आता ही आळूवडी मी आडवी कापून घेतेय.
अशा प्रकारे मी ही अळूवडी कापून घेतलेली आहे आणि पहा अगदी छान अशी अळूवडी झालेली आहे. त्याला मस्त असे लेयर्स आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. प्रत्येक जी अळूवडी आहे त्याचे लेयर्स मस्त असे पडलेले आहेत. आता या ज्या सगळ्या वड्या आहेत ते मी मोकळ्या करून घेते. इथे आता ज्या अळूच्या वड्या आहेत ते मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. तर अळूवडी तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अगोदर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि आता याच्यामध्ये अळूवडी सोडून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती अळूवडी आपण आता तळून घेणार आहोत. अळूवडी अगोदर खालच्या बाजूने छान अशी तळून द्यायची, नंतर ती पलटी करायची. तर इथे आता अळूवडी खालच्या बाजूने तळून झालेली, आता ती पलटी करूयात. आणि अशाच प्रकारे अलटी पलटी करत दोन्ही बाजूने सुद्धा अळूवडी छान कुरकुरीत होसपर्यंत तळून घ्यायची आहे. थोडा वेळ तळल्यानंतर पहा अळूवडीचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. अगदी कुरकुरीत अशी अळूवडी तळली गेलेली आहे. मस्त रंगाने सुद्धा सुरेख आणि अगदी कुरकुरीत झालेली आहे. आता ते मी बाजूला काढून घेते. तर छान अशी अळूवडी तयार आहे. नेहमीपेक्षा वेगळी आहे, अगदी छान लेयर्स पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक अळूवडीच्या लेयर्स अगदी छान दिसत आहेत, मस्त आणि अगदी कुरकुरीत अशी ही अळूवडी झालेली आहे. आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल. इथे तुम्ही पाहू शकता अळूवडीचा प्रत्येक लेयर जो आहे तो मोकळा होतोय आणि कुरकुरीत तर झालेलीच आहे, चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.